हॅलो एव्हरीवन, सगळ्यांनी जॉईन करा मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हला. कमेंट करा कोण कोण कुठून आहात ते. या सगळ्यांनी लाईव्हला. मुंबईची मुलगी सातारची सून ही लाईव्ह जॉईन करा सगळ्यांनी. लाईव्हला या सगळ्यांनी, जॉईन करा लाईव्ह. मुंबईची मुलगी सातारची सून. कमेंट करा सगळ्यांनी कुठून बोलत आहात ते. मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये कमेंट करा कोण कोण कुठून आहात ते. जॉईन करा सगळ्यांनी लाईव्ह. हाय राहुल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कुठून आहात तुम्ही? मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हला सगळ्यांनी जॉईन करा. कमेंट करा कोण कोण कुठून आहात ते.
हॅलो भूमा दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. मुंबईची मुलगी सातारची सून. कुठून आहात तुम्ही? एम डी दादा, धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. हो हो, झाला आमचा चहा. तुमचा झाला का सगळ्यांचा चहा? चहा झाला का सगळ्यांचा? राहुल दादा, कुठून जॉईन झाले आहात तुम्ही लाईव्हला? राम दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि जे नवीन जॉईन झाले असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बाकी सगळ्यांनी पण कमेंट करा कोण कोण कुठून लाईव्ह पाहत आहे ते. मी सातारची आहे. आपण कुठून आहात लाईव्हमध्ये प्लीज कमेंट करा. हॅलो एव्हरीवन, आज संडे, सगळ्यांना सुट्टी असते, आराम चालला असेल सगळ्यांचा. मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कमेंट करा कोण कोण कुठून आहात ते. लाईव्ह कुठून पाहताय ते कमेंट करा. डबल टॅप करा म्हणजे लाईव्हला लाईक होईल. एम डी दादा, तुमचा चहा झाला का? ताई कसे आहात तुम्ही? चहा पाणी झाला का तुमचा? संजय काका, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हो हो, माझा झाला चहा पाणी. तुमचा झाला का? आज सुट्टी असेल ना तुम्हाला? सगळ्यांनी आपली लाईव्ह जॉईन करा, कमेंट करा. अभिजित शॉर्ट, हाय शिंदे ताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे. ताई तू कशी आहे? तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केला आहे. ताई तुझा मुंबईचा छोटा भाऊ आला आहे. मी कुठे राहतो? अभिजित दादा, तू लाईक केलं नाही अजून, कारण की दोन लाईक आधीचेच आहेत. तिसरा लाईक केलास की लाईक होईल. अश्विनी हाय, अश्विनी लाईक कर. संजय काका तुम्ही कसे आहात? तुमचे मनापासून स्वागत आहे. हो ताई, सुट्टी आहे बरं. संजय काका लाईव्हला लाईक करा. अश्विनी लाईक कर. अभिजित दादा तू पण लाईक कर लाईव्हला. काय करते?
काही नाही, बसली आहे. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा कोण कोण कुठून आहात ते. अभिजित दादा धन्यवाद. अभिजित अभिजित शोषा, अश्विनी ताई तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे, मनापासून स्वागत आहे. अभिजित दादा तू लाईव्हला लाईक कर. संजय काका तुम्ही पण लाईव्हला लाईक करा. अश्विनी तू पण लाईक कर. हॅलो एव्हरीवन, सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करा आपली आणि कमेंट करा तुम्ही कुठून आहात ते. सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. चार लाईक डन झालेले आहेत आपल्या लाईव्हला. ताई तीन नंबर लाईक केलं बरं. ओके संजय काका धन्यवाद. काय म्हणताय? अभिजित दादा, अश्विनी ताई तू पण लाईक कर. संजय काका तुमचं चाय पाणी झालं का? संजय काका तुमचं चाय पाणी झालं का? अभिजित दादा, ताई मी दोन लाईक केले आहेत. धन्यवाद अभिजित दादा. अभिजित दादा हो माझं झालं ना, मी कोर चहा कोरी चहा पितो. ताई माझा भाचा भाची कुठे आहेत? संजय काका तुम्ही कधी येणार मुंबईला? संजय काका मुंबईमध्येच राहतात. अभिजित दादा मुंबईचेच आहेत, ते पी एस आय आहेत. झोपले आहेत भाचा भाची. हॅलो एव्हरीवन, अजून सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करा आणि कमेंट करा कुठून आहात ते. मुंबईची मुलगी सातारची सून. अभिजित दादा मी मुंबईमध्येच आहे बरं.
ताई, माझी कमेंट वाच वाचल्या अभिजित दादा, मी सगळ्यांच्या कमेंट वाचल्या. हॅलो एव्हरीवन, मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हला सगळ्यांनी जॉईन करा. चहा झाला का? हो, आमचा झाला. तुमचा झाला का चहा? ताई, माझी ओळख करून दे, मी तुझा कोण आहे? हा अभिजित आहे, हा माझा लहान भाऊ आहे. याचा पण चॅनल आहे. सगळ्यांनी याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. अभिजित दादा, तू लाईव्ह नाही घेत का? हॅलो एव्हरीवन, सगळ्यांनी जॉईन करा आपली लाईव्ह. मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हला जॉईन करा सगळ्यांनी. ताई, माझी बदली झाली बरं बांद्रा येथे क्राईम ब्रांचला. दादरवरून आता बरं आता बांद्राला. ओके, छान आहे काका. रात्री बोलले तुम्ही मला तुमची बदली झाली म्हणून आता बांद्राला आता अपडाऊन करायला लागणार तुम्हाला रोज. या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला जॉईन करा. मी घेत नाही लाईव्ह, बंद आहे. घ्यायची ना अभिजित दादा, तू पण लाईव्ह चालू करायची ना. सबस्क्रायबर वाढले असतील ना तुझे, मग लाईव्ह चालू करायची तू पण. हॅलो एव्हरीवन, सगळ्यांनी कमेंट करा, कुठून कुठून आहात ते सांगा. मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कमेंट करा तुम्ही माझी लाईव्ह कुठून पाहत आहात ते. ताई, खूप लांब होते डोंबिवलीवरून. मग आता तुम्ही तिकडे रूम बघणार का काका? डोंबिवलीला, डोंबिवलीवरून तुम्हाला अपडाऊन करायचं जमणार नाही ना? मग तुम्ही आता बांद्रामध्ये रूम बघणार का? हॅलो एव्हरीवन, सगळ्यांनी जॉईन करा आपली लाईव्ह. कमेंट करा आणि सगळ्यांनी कुठून आहात ते. जे नवीन जॉईन झाले असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, आमच्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा.
हॅलो एव्हरीवन, कुठून कुठून आहात प्लीज कमेंट करा. संडे स्पेशल काय आज, काय विशेष संडे? आज छोटासा ब्लॉग बनवेल मी. आज माझ्या मामाचा बर्थडे आहे. मामाच्या बर्थडेसाठी आम्ही इकडे आलो आहे सुभाष टेकडीला. छोटासा संध्याकाळी ब्लॉग बनवेल आणि उद्या टाकेल. सगळ्यांनी उद्या आपला ब्लॉग बघा. ताई माझं काय नाही आहे. म्हणजे समजलं नाही अभिजित दादा मला, काय बोलत आहेस तू? ताई माझं संडे स्पेशल काहीच नाही. ओके ओके, आज तुझ्याकडे संडे स्पेशल काहीच नाही. आमच्याकडे आज आमच्या मामाचा बर्थडे आहे म्हणून आम्ही मामाकडे आलेलो आहोत. हॅलो एव्हरीवन, सगळ्यांनी आपली लाईव्ह जॉईन करा. तुम्ही सगळे म्हणताना लाईव्ह घेत नाही, लाईव्ह घेत नाही, आता जॉईन करा सगळ्यांनी लाईव्ह. ताई माझ्या भाच्याला सांग तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे तुझ्या भाच्याचा वाढदिवस नाही आहे, माझ्या मामाचा वाढदिवस आहे. तुझ्या भाच्याचा वाढदिवस डिसेंबरमध्ये असतो. हॅलो एव्हरीवन, बाकी सगळ्यांनी पण कमेंट करा तुम्ही कुठून कुठून आहात ते, म्हणजे मला समजेल तुम्ही कुठून माझी लाईव्ह पाहत आहात.
बोला बोला, कमेंट करा, लाईव्ह जॉईन करा आपली. संध्याकाळी खूप लेट होतो मग लाईव्हला. हॅलो एव्हरीवन, मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हला जॉईन करा सगळ्यांनी. कमेंट करा कोण कोण कुठून आहात ते आपल्या लाईव्हमध्ये. कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आमच्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. हॅलो एव्हरीवन, मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हला सगळ्यांनी जॉईन करा. लाईव्हला या सगळ्यांनी. कमेंट करा प्लीज, कुठून लाईव्ह पाहत आहात तुम्ही. माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कमेंट करा. अभिजित दादा काय करतोयस? संजय काका. हॅलो एव्हरीवन, सगळ्यांनी जॉईन करा आपली लाईव्ह. कमेंट करा कुठून लाईव्ह पाहत आहात ते.
मुंबईची मुलगी सातारची सून या लाईव्हला सगळ्यांनी जॉईन करा.
वरती आंघोळ बिंघोळ करून जाईल.
हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करा लाईव्हला. झाला का चहा पाणी तुमचा? हर्षद, तू आहेस ना लाईव्हला? माझी लाईव्ह तू बघतोयस ना? हॅलो एव्हरीवन, जॉईन करा सगळ्यांनी आपली लाईव्ह. कमेंट करा कुठून आहात ते. चालेल, मग भेटू संध्याकाळी लाईव्हला परत. बाय.